कशेडी घाट, एका ट्रक ड्रायव्हरचा भयानक अनुभव. कशेडी घाट मुंबई गोवा महामार्गावरील सर्वात धोकादायक आणि रहस्यमय घाटापैकी एक. अनेक अपघात, अकालनीय मृत्यू आणि भीतीदायक अनुभवांनी वेढलेला हा मार्ग ट्रक ड्रायव्हर आणि प्रवाशांसाठी शापित घाट म्हणून ओळखला जातो. या घाटावर अनेकांनी विचित्र अनुभव घेतले आहेत. अचानक समोर आलेली सावली, हेडलाईटमध्ये दिसणारे चेहरे आणि रात्रीच्या अंधारात वाऱ्याबरोबर ऐकू येणाऱ्या अस्वस्थ करणाऱ्या कुजबुजत्या आवाजाचा अनुभव. ही गोष्ट आहे राजू मोरे, एका अनुभवी ट्रक ड्रायव्हरची, ज्याने कशेडी घाटात एक भयानक अनुभव घेतला आणि जो अजूनही तो विसरू शकत नाही. राजू मोरे हा एक अनुभवी ट्रक ड्रायव्हर होता. तो मागील 10 वर्षापासून मुंबई गोवा महामार्गावर मालवाहतूक करत होता. त्याच्या मित्रांमध्ये तो बाप ट्रक ड्रायव्हर म्हणून ओळखला जायचा. कोणत्याही घाटातून, कोणत्याही परिस्थितीत तो सहज गाडी काढू शकायचा. त्या रात्री तो मुंबईहून माल भरून गोव्याला निघाला होता. त्याला कशेडी घाट ओलांडायचा होता. रस्त्यावर फारसा ट्रॅफिक नव्हता. घाटात शिरल्यावर त्याला जाणवलं की आज काहीतरी वेगळं आहे. घाटात असलेल्या झाडाच्या सावल्या जरा जास्तच लांबट वाटत होत्या. वारा विचित्र वाहत होता आणि त्याच्या मनातही एक अनामिक भीती दाटू लागली. रात्रीचे 2 वाजले होते. घाटात जवळजवळ काहीच वाहने नव्हते. ट्रकच्या उजव्या बाजूला एक मोठा वळण येणार होता. अचानक त्याला गाडीच्या मागून कोणीतरी जोरात ओरडल्याचा आवाज आला, "अरे थांब, थांब!" राजूने लगेच ब्रेक दाबला. तो मागे वळून बघू लागला, पण मागे काहीच नव्हतं. गाडीच्या बाहेर उतरून पाहिलं, पण एकटं झाड आणि काळोख सोडला तर तिथे कोणीच नव्हतं. तो गाडीत बसला आणि गाडी चालू करताच त्याला पुन्हा मागे कोणीतरी धावत येताना जाणवलं. हेडलाईटमध्ये एक बाई धावताना दिसली, पण तिचा चेहरा अस्पष्ट होता. अचानक ती गाडी समोर आल्यासारखी वाटली आणि राजूने जोरात ब्रेक मारला. गाडी थांबली. तो घामाने नितळत होता. बाहेर जाऊन बघावं की नाही याचा विचार करत होता.
राजूने गाडीच्या काचेतून बाहेर पाहिलं. ती बाई कुठेच नव्हती. शा, बाद झाला बहुतेक, तो स्वतःलाच समजावत पुढे निघाला. पण जसे तो घाटाच्या पुढच्या वळणावर पोचला, त्याला गाडीच्या मागच्या आरशात एक सावली दिसली. ती बाई ट्रकच्या मागच्या बाजूला लटकून बसली होती. तिचे पाय नव्हते. राजूने लगेच गाडी वेगात टाकली आणि घाट ओलांडण्याचा प्रयत्न केला. पण काही क्षणातच त्याला समोरच्या रस्त्यावर एक अपघात झालेला ट्रक दिसला. तो ट्रक त्याच्यासारखाच मालवाहतूक करणारा होता. राजू थांबला. ट्रकचा ड्रायव्हर संजय पाटील रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. भाऊ, मदत कर, ती पुन्हा आली, ती पुन्हा आली, संजय ओरडत होता. कोण? राजूने विचारलं. ती बाई जी मांस खात असते, हिच्यामुळे माझा ट्रक उलटला, संजय घाबरून ओरडत होता. राजूने त्याला गाडीत बसवलं आणि तिथून निघून गेला. गाडीत असताना संजयने सांगितलं की त्याला घाटाच्या अंधारा भागात एक बाई भेटली होती, जिने त्याला काहीतरी खायला मागितलं होतं. पण जेव्हा त्याने ते नाकारलं, तेव्हा तिने त्याच्या गाडीला धक्का दिला आणि त्याचा ट्रक वळणावरून उलटला. संजयच्या कथेनंतर राजूला कशेडी घाटाविषयी सांगितलेल्या जुन्या गोष्टी आठवल्या. कशेडी घाट हा मुंबई गोवा महामार्गावरील सर्वात धोकादायक घाटापैकी एक आहे. इथली तीव्र वळण, दाट जंगल आणि अचानक निर्माण होणारा धुके यामुळे हा घाट अपघातांसाठी प्रसिद्ध आहे. परंतु या घाटाचे नाव केवळ अपघातांमुळे नाही, तर त्यामागील रहस्य आणि भयानक घटनांमुळे देखील घेतले जाते. स्थानिक लोक सांगतात की जर तुम्ही मांसाहार घेऊन या घाटातून प्रवास केला तर काहीतरी विचित्र घडते. काही ट्रक ड्रायव्हर्सनी सांगितलं आहे की घाटातील एका वळणावर त्यांना पांढऱ्या साडीतील स्त्री दिसती आणि पुढच्याच क्षणी गाडीवरील नियंत्रण सुटते. एका बस ड्रायव्हरने सांगितले की त्याला एका रात्री गाडीसमोर कोणीतरी पळत आलेलं दिसलं, पण खाली पाहिल्यावर तिथे कोणीच नव्हतं. काही लोकांनी घाटात अपघातात मृत झालेले लोक रस्त्यावर उभे असताना पाहिल्याचा अनुभव सांगितला आहे. काही जण सांगतात की मांसाहारी अन्न अचानक गायब होते. काही ट्रक ड्रायव्हर्सनी सांगितले की त्यांचं जेवण कुणीतरी पळवून नेतं, पण आजूबाजूला कोणीही दिसत नाही. राजूने रात्री घाट ओलांडला आणि एका मोठ्या हॉटेलजवळ ट्रक थांबवला. तो संजयला बरोबर घेऊन आत गेला आणि इतर ट्रक ड्रायव्हरशी बोलू लागला. भाऊ, तुला माहीत नसेल, पण आम्हाला सुद्धा तसाच अनुभव आलाय, एका जुन्या ट्रक ड्रायव्हर्सने सांगितलं. सगळे एकमेकाकडे बघू लागले.
तुम्ही काही केलं का? राजूने विचारलं. फक्त गप्प बसलो आणि कधीही घाटात मांसाहार नेला नाही, त्या ड्रायव्हरने उत्तर दिलं. त्या दिवशी राजूने ठरवले की तो कधीही कशेडी घाटातून मांसाहार नेणार नाही. तो दिवस आणि आजचा दिवस त्याने कधीही त्या रस्त्यावर काहीही खाल्लं नाही, गाडी थांबवली नाही आणि घाटाच्या अंधाऱ्या भागात एकट्याने प्रवास केला नाही. आताही कशेडी घाटात रात्री प्रवास करणारे अनेक ट्रक ड्रायव्हर सांगतात की त्यांना एक बाई दिसते गाडीसोबत धावताना आणि तिचे पाय नसतात. तुम्ही कधी त्या रस्त्यावरून प्रवास करत असाल तर कधीही मांसाहार बरोबर नेऊ नका, कारण कदाचित ती तुमच्या मागे लागलेली असेल. ही कथा पूर्णतः कशेडी घाटाच्या सत्य घटनावर आधारित आहे आणि ट्रक ड्रायव्हरच्या अनुभवावर तयार केलेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकर एक अशा थरारक कथेसोबत.